કાર્યક્ર સર્વ સન્માનીય માન્ય વેલા બ વક્ત્યાર आपली भाषणा या ठिकाणी करत असताना ज्यांचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साथीनं प्रवेश झाला ते सन्मान्य अशोक गोथ्रे बाळासाहेब पवार यांच्यामुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला ते सन्मान्य देवका मोरे या गावचे सरपंच શકું શંકુ શકુંતલા મોરે આલે સર્વ ગાવા સરપંચ ઉપસરપંચ સર્વ પ્રમુખ વડીલધારી મા બગીરી ખરા અર્થના ઠિકાણી આપણે સર્વપૂર્વક સ્વાગત કરતો દોન હજાર નવ સાલી જ્યાસમી આદરણીય શરદ પવાર સાહેબ આશીર્વાદ વલ્લભ શ્રી બિકે કૃપે આઠિકાણી शिरू लोकसभा मतदारसंघाचा या परिसरामध्ये आलो परंतु पहिल्यांदाच या गावामध्ये या ठिकाणी योग योग आला तो या ठिकाणी सांगितला की आदिवासी समाजाचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्याला तुम्ही आलं पाहिजे तर म्हणलं कोणी घेतलाय तर म्हणजे देवका मोरे यांनी या ठिकाणी घेतलेला आहे आता देवका मोरे आमच्या दिघेमध्ये त्यांचं घर आहे सांगलीमध्ये त्यांचा मुलगा राहतो जसे या ठिकाणी सळकंदे महाराजांनी भाषण केलं की दोन हजार चार ला ज्यावेळेस विधानसभेला उभा होतो त्यावेळेस भीमाशंकर सहकारी सोसायटी त्या ठिकाणी होती धानोर गावमध्ये आणि त्या गावामध्ये मोठा मतदारसंघ होता तिथं माझ्या मामाचा मुलगा नगरसेवक आहे सुनील टिंगरे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा <coughs> आता इथ बसलेल्या उपसरपंच आहेत सुपेताई मुंडे साहेबांच्या बरोबर हजो ना त्यांची <coughs> सुनबाई आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरसेवक होती पिंपरीतूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अशा सुपे आता दिगी भोसरी पिंपळेगुडू सांगवी आणि धानोर इंग्रजनगर अशा भागामध्ये या परिसरातले पंचकृषीतले अनेक लोक त्या ठिकाणी राहतात जर सांगितलं अतुल शेठ की भावकी आता भावकी कशी ही मी जवळून पाहिले नाही त्या काळामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष होते वल्लभ शेठ बेंडके त्या ठिकाणी बोलायचे कि आम्ही डॅम्बीचे मला ते आज कळलं कारण खरं पाहिलं तर जस बगाड साहेबांनी या ठिकाणी भाषण केलं तेव्हा वर्ष सत्याऐंशी असेल का पंच्याऐंशी असेल मला माहित नाही पण शरद परावती निष्ठा ठेवणारा माणूस आम्हाला सुद्धा पवार साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही राहिलो ते प्रामाणिकपणे राहिलो

शंकराच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी सभामंडप त्याच्यामध्ये काम सुरू करणार हे त्यांनी सांगितलं आता इथला मतदारसंघ कोण आहे जिल्हा परिषद त्याची काही घेणे ना देणं नाही शरदराव लंडे त्या ठिकाणी करणार तुमचं काम कारण <प्थाँगा> शरद शरदराव लेंडे हे आपल्या जिल्हा परिषद मध्ये गटनेते आहे पक्षाचे आणि जिल्हा परिषद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यामध्ये आहे कोणत्या आमदारांनी इथं किती फंड टाकलेला आहे कोणत्या खासदारांनी इथं किती फंड टाकलेला आहे तो फंड टाकलाय तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विश्वासनाथ देवकाते हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी फंड पडलेला आहे त्यांनी कुणी जागीरने सांगू नये <laughs> त्याला पाहिलं तर आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये माझं फार जवळ नाही मी वल्लभ शेख भाऊ दहा वर्ष मी काम केलं सभागृहामध्ये विधानसभेमध्ये मी सुद्धा दहा वर्ष आमदार होतो मी त्यांच्याबरोबर बोटाला धरून मी जायचो आतमध्ये सभागृहामध्ये मी पाहिजे त्यांचं काम त्यांचा रुबाब त्यांचं असणारं काम त्यांची असणारी अधिकाऱ्यांच्यावरती वचक हे वल्लभ शेठ मेंडकेंना मी जवळून पाहिले आदिवासी समाजाचं त्या ठिकाणी असणारं काम आदिवासी समाजाच्या ज्या काय अडचणी त्या अडचणी त्या ठिकाणी सोडल्या पाहिजेत त्यासाठी काम करणारा नेता मी जवळून पाहिलेला आहे आणि आम्ही सुद्धा काम करत असताना त्या परिसरामध्ये तुम्ही मोठ्या संख्येने कामासाठी आले आता इथं बरीचशी नावं सांगितली जोशी होते किंवा रावते होते किंवा काजळे होते हे एका विरुद्ध उभे राहिले असं सांगितलं गेलं पण ज्यावेळेस आम्ही काम केलं त्या परिसरामध्ये तर मी आदिवासी मुला मुलींचं वस्तुग्रह आणलेले तुम्ही कधी पाहायला या गेल्या पाच वर्षात मी आमदार होतो त्यावेळेस एक हजार मुला मुलींचा वस्तिग्रह बांधणारा मी समाज कल्याण खात्याकडनं फंड आणले ते वल्लभ शेट बेंडकेना सांगून दादांच्या मागे लागून आणि ते फंड त्या ठिकाणी केल्यानंतर आमच्या मोशी आणि भोसरी जी काही मोठे स्पाइन रोड आहे त्या ठिकाणी एक हजार मुला मुलींचा आहे ना का नाही आपण पाहिले सर्वांनी आम्ही इथं कुठं बोलायला आलेलो नाही आम्ही तुम्हाला या ठिकाणी का सांगायला आलो आदरणीय शरद पवार साहेबांचा जो विचार आहे तो शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल कामगारांसाठी असेल दलितांसाठी असेल किंवा आदिवासी समाजासाठी असेल हे काम कोण करत असेल तर ते पवार साहेब करतात आणि आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये काम करताना काय केलं कोणतं काम या ठिकाणी केलेलं आहे आता हे सुद्धा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी विचारण्याची गरज आहे तुम्ही स्वतः स्वतः त्या ठिकाणी कष्ट करता त्या ठिकाणी आपलं स्वतःच कुटुंब चालवता प्रपंच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण चालवता परंतु मी एकच तुम्हाला सांगतो मी एक सांप्रदायिक पंथातला माणूस आहे माळकरी माणूस आहे आमची पालखी पंढरपूरला जाते ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आमची दिंडी आहे दांगे पंचमंडळ धर्मशाळा माझे वडील सत्त्याण्णव वर्षाची मी तुम्हाला का सांगतो की वल्लभशेठ बेनकी माझ्या घरी नेहमी येतात यायचे सांगायचे आमच्या वडिलांना भेटायचे आणि त्या काळामध्ये काम करत असताना आम्ही पंढरपूरला पायी वारी जाणारे त्या पालखी बरोबर आम्ही सर्व का काम करतो का सांगतो की समोरच्या माणसांनी काय सांगितलं त्यापेक्षा आम्ही सो तुमच्या समोर सांगणं गरजेचं आहे कारण येणारी माणसं ती खोटं बोलतात मत मिळवतात मग अशी बाळासाहेब पवारनी सांगितलं ते एका संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि शुक्र आणि बाळासाहेब पवार बाळासाहेब पवार माझ्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती राहिले चिखली जाधवड या ठिकाणी बरोबर बाळासाहेब आणि त्यांना माहिती आम्ही कसं काम करतो एक माजा माजा। माजा दा मी एक शिक्षण आलो होतो दिघीतली मुलं किंवा आदिवासी मुलं सुद्धा माझ्या संस्थेमध्ये शिकतात माझ्या कॉलेजमध्ये आठ हजार विद्यार्थी शिक्षण घेतात आजही आणि कधी आलं उद्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मला पक्षाने उमेदवार दिल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या आश्रवान मी खादूर होईल अतुल बेनके त्या ठिकाणी आमदार होईल पण गेल्यानंतर तुम्हाला पुण्यात आल्यानंतर चांगल्या प्रकारे राहता यावं लांडेवाडी सारखं ठिकाण त्या ठिकाणी मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे ते कामासाठी तुमच्या तर इकडं तिकडे माणूस आला तर कुठेतरी राहण्याची व्यवस्था असावी त्यासाठी सुद्धा आपण या परिसरातल्या लोकांना चांगल्या प्रकारे मदत करणार आहे पुण्यातलं काम असतं कुठं त्या बोशीला काम असेल किंवा अनेक ठिकाणी काम असेल जर रात्री अपरात्री त्याला जर जायची व्यवस्था नसेल राहण्याची व्यवस्था नसेल तर तसं आपण त्या ठिकाणी करणार आहे का करणार आहे की त्या भागातल्या गरीबाला सुद्धा मदत झाली पाहिजे असं काम त्या ठिकाणी आम्ही उभं करतो धर्मशाळा ती धर्मशाळेला आपण जातो पंढरपूरला गेल्यानंतर धर्मशाळे उतरतो तसं त्या ठिकाणी तुमच्या या भागातल्या लोकांना सुद्धा तिथं तरीही रात्री उशीर झाला तर कोणाचं तर पहिले विलास लांडे त्या ठिकाणी राहिलाय लांडेवडीमध्ये ती सहज त्या ठिकाणी बसची व्यवस्था आहे रेल्वेची व्यवस्था आहे एसटीची व्यवस्था आहे की ते स्टेशन त्या ठिकाणी लगेच उतरली की दहा पावलं चालायचे माझ्या घरी त्या ठिकाणी यायचं असं काम करणार तुमच्यातलं मी कार्यकर्ता आहे आदिवासी समाज त्या ठिकाणी कष्टकरी प्रामाणिक त्या ठिकाणी असताना काम पण या भागात सुद्धा आदिवासी समाजाच्या ज्या काही योजना आहेत केंद्राच्या असतील शासनाच्या असतील त्या योजना सुद्धा तुमच्यापर्यंत येण्याचं त्या ठिकाणी गेल्या पाच वर्ष म्हणजे सर्व त्यांनी बंद केलेले आहे ते, के ते सुद्धा आपल्याला काम त्या ठिकाणी करायचे खूप काही बोलण्यासारखं असतं परंतु याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करताना तुमच्या ज्या ज्या काही अडचणी असतील नोकरीच्या बाबतीत असतील कामाच्या बाबतीमध्ये असतील आता सर्व काही या ठिकाणी अतुल शेट सांगितलेलं आहे पण येणारी जी निवडणूक आहे ती निवडणूक तुमच्या माध्यमातून अत्यंत महत्वाची निवडणूक आहे तुम्ही सर्वांनी एक विचार केला तर आपल्याला कुठेही अडचण येणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेणं गरजेचं गर। आहे म्हणून आम्ही सकाळपासून त्या परिसरामध्ये फिरत होतो परंतु ग्रामीण भागामध्ये आम्ही पहिला आदिवासी भाग कसा आहे तुमच्यातला माणूस तो देव माणूस त्या ठिकाणी ओळखतो ोसरीमध्ये अनेक माणसं त्या ठिकाणी ती माणसं तुमच्याकडे येऊन सांगतील आणि इकडं माणसं तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेली पाहिजे एकदा व दुसऱ्या पक्षांना जाता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घडाडायला पडलं पाहिजे याची काळजी तुम्ही घ्या तुमच्या कामाला कुठेही अडचण येणार नाही याची या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो अनेक कामं असतात कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मग जसं आमचे भाऊ देवाळींनी सांगितलं की बा मी त्यांना विचारलं तुम्ही काय करता काय नाही कसं हे चालतं त्यांनी सांगितलं की या परिसरामध्ये काम करताना प्रामाणिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी चांगल्या प्रकारे ताकद मिळते परंतु दुसरी पक्षातली लोक येतात नेते येतात ज्यांची सत्ता आहे ती भासवतात आणि मग लोकांची दिशा बोलवते आणि मग लोक फचून जातात आता ह्यावेळेस ती लोक फसणार नाही असं भाऊ देवढी या ठिकाणी मगाशी मी चर्चा करतो सांगितलं गेलं आता याची या ठिकाणी तुम्ही सर्वांनी काळजी घेणं गरजेचे तरच आपल्याला कुठतरी चांगल्या प्रमाणे भविष्यामध्ये काम करताना त्या सर्व गोष्टीची त्या ठिकाणी आपल्याला असणारी जी अडचण आहे ती अडचण दूर करण्याचं काम कोण करत अतुल बेनके या ठिकाणी कराल एवढंच त्या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचे कारण तुम्ही वल्लभशीट बेनकेंना पाहिलेले ते म्हणून तुम्ही बरीचशी माणसं या ठिकाणी बघायला साहेब आहेत नांगरे असतील किंवा गुरुजी असतील या सर्वांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये वल्लभशेठला हाताला धरून तुमच्या गावातली कामं त्या ठिकाणी दूर केली आता असे जर समजा मोठमोठ्या इथं वस्तूगृह जर समजा असेल आदिवासी मुलामुलीचे कोणी केलेले होय गोल्पेंडक केलेले दुसरं कोण करणार सांगा ना यांनी काय केले या लोकांनी गेली पंधरा वर्ष खासदार म्हणून त्यांनी कोणतं काम केलं किंवा गेल्या पाच मध्ये आमदार म्हणून त्यांनी कोणतं काम केलं आदिवासी समाजाला त्या ठिकाणी वंचितच आहे आपल्याला त्यापासून जर दूर जायचं असेल चांगलं काम करायचं असेल आता एवढी मोठी आदिवासी शाळा आहे त्याला सध्या कंपाऊंड सुद्धा मारता येत नाही म्हणजे या शासनाकडं तेवढे फंड नाहीत ग याचा विचार करणं गरजेचं आहे रात्री आपराजी एखाद्या बिबट्या जर समजा एखादा किंवा पूर्ण उचलला तर ती आपल्या घरातली ती आपली मुलगी आपला मुलगा समजून त्या ठिकाणी तो विचार करणं गरजेचं आहे पण शासनाला सुद्धा त्याचे थी त्या ठिकाणी विसर पडलेला आहे हे या ठिकाणी तुम्हाला का सांगायचं की शेवटी काम करणारा माणूस कोण आहे पाठपुरावा करणारा कोण आहे आदिवासी समाजाची जाण ठेवणारा कोण आहे या सर्व गोष्टीचा विचार आपण करावा एवढंच या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो मी मि� तुम्हाला पुन्हा परत भेटायला येणार आहे परंतु आपापले आप ज्या ज्या ठिकाणी पाहुणे नातेवाईक ज्या असतील मित्र परिवार ज्या ज्या कंपनीमध्ये जी काम करणारी मुलं आहेत त्यांना आपण सर्वांनी सांगावं येणाऱ्या हो। लोकसभा असेल विधानसभा असेल की आदरणीय शरद पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणेपणे उभे राहण्यासाठी आपण घडण्याचं या ठिकाणी असणारं बटन ते दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती जे उमेदवार असतील त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आणि त्याच शरद पवारांचा हात बळकट करावा एवढी या ठिकाणी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो शेवटी वेळ बरान झालेला आहे पण वल्लभ शेठ जे जे काही काम केलेले त्या कामाचा आधार ठेवून भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे स्वप्न वल्लभ शेठ बेनगेंचा पूर्ण आहे ते अतुल बँकेच्या माध्यमातून पूर्ण पूर्ण करता येईल याची या ठिकाणी आपण सर्वांनी काळजी घ्या एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो पुन्हा सर्वांचं मनापासून स्वागत करून या ठिकाणी जय जे जय महाराष्ट्र जे राहतो